राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवारांची ED कडनं चौकशी करण्यात आली. ED एकीकडे ही चौकशी सुरू असतानाच पवारांच्या राष्ट्रवादीकडनं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. विशेष म्हणजे पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांसह Supriya Sule आणि Sharad Pawar सुद्धा रोहित पवारांना साथ देण्यासाठी मैदानामध्ये उतरले. आज दिवसभर घडलेल्या घटनाक्रमाचा हा स्पेशल रिपोर्ट बघूयात.
ही गर्दी जमली आहे आमदार रोहित पवारांसाठी. ही घोषणाबाजी सुरू आहे रोहित पवारांसाठी. कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत रोहित पवारांसाठी. Rohit Pawar सध्या ED च्या रडारवर आहेत. त्यांच्या बारामती ॲग्रो या कारखान्याच्या खरेदी प्रक्रियेत झालेल्या कथित घोटाळ्याची सध्या ED कडून चौकशी सुरू आहे. 2 आठवड्यांपूर्वी या संस्थेवर ED नं कारवाई केल्यानंतर ED नं रोहित पवारांना चौकशीसाठी येण्याचे समन्स बजावले होते. त्याला उत्तर म्हणून रोहित पवारांनी स्वतःच ED च्या कार्यालयात जाण्याचा निर्णय घेतला. यावेळी रोहित पवारांच्या समर्थनासाठी Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. कितीही ED पीडा आली तरी आपण झुकणार नसल्याची प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिली आहे.
यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो कार्यकर्ता असतो तो कधीही पळून जात नाही, तो लढत असतो, संघर्ष करतो. आणि मी सुद्धा या थोर व्यक्तींच्या विचाराने चालणारा एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस म्हणून प्रामाणिकपणे जे काय सहकार्याचं करेल ते करेलच, पण पळून जाणार नाही, लढत राहणार जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत.
रोहित पवारांना साथ देण्यासाठी खासदार सुप्रिया सुळेही मैदानात उतरल्या. Rohit Pawar ED च्या कार्यालयात जायला निघताना सुप्रिया सुळेंनी त्यांना राज्यघटनेची एक प्रत भेट म्हणून दिली. विरोधकांसाठी सध्याचा काळ संघर्षाचा असल्याचं सांगत ED चा कसा गैरवापर होतोय याची सरकारी आकडेवारीही त्यांनी माध्यमांसमोर जाहीर केली.
हा काळ आमच्यासाठी संघर्षाचा आहे आणि त्याच्यामुळे आव्हानं येत राहतील, पण आव्हानावर मात करून संघर्ष करू, पण सत्याच्याच मार्गाने चालू. हा विचार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा जो वारसा आहे तो पुढे न्यायचं काम आदरणीय पवार साहेबांनी गेले 6 दशके केलंय आणि तोच महाराष्ट्राचा स्वाभिमान, याच्यासाठी आम्ही आज ही आमची लढाई आहे. 90 ते 95% केसेस ज्या आईसच्या आहेत, म्हणजे आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि ED, ज्या अतिशय स्वायत्त संस्था होत्या, आता त्या संस्थांचे ज्या केसेस आहेत, हा पार्लमेंटचा, I repeat, पार्लमेंटचा ऑफिशियल डेटा असा सांगतो की 95% केसेस ह्या विरोधी पक्षावर आहेत. त्याच्यामुळे रोहितला नोटीस येणं हे आमच्यासाठी काय आश्चर्याची गोष्ट नाही.
रोहित पवारांची EDच्या कार्यालयात चौकशी सुरू असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं कार्यालयाबाहेर जमलेले होते. त्यांच्याकडून जोरदार घोषणाबाजी केली जात होती. कार्यकर्त्यांच्या या गर्दीला शक्ती प्रदर्शन म्हणायला मात्र सुप्रिया सुळेंनी नकार दिलाय. प्रत्येक गोष्ट ही शक्ती प्रदर्शन नसते, त्यामागे नातीही असतात असं त्या म्हणाल्या. खंबीरपणे लढणाऱ्या भाच्याच्या पाठीशी उभं राहायला काय हरकत आहे असा सवालही त्यांनी केलाय.
शक्ती प्रदर्शन नाहीये, सगळ्या गोष्टी शक्तीने होत नाही, तो प्रेमही असतं, नातीही असतात. त्याच्यामुळे अर्थातच रोहितचं अनेक वर्षाचं महाराष्ट्रातलं काम, युवा पिढीमध्ये त्याच्याबद्दल असलेलं प्रेम आणि आस्था, आणि जर कार्यकर्त्यांना वाटत असेल की आपला हा भाऊ खंबीरपणे लढतोय आपल्यासाठी आणि त्याच्यासाठी आपण इथे यावं, तर त्याच्यात गैर काय? त्या देशात अजूनही लोकशाही आहे हो.
बारामती ॲग्रो प्रकरणी Rohit Pawar EDच्या रडारवर आल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झालेत. पाहूया हे प्रकरण नेमकं काय आहे. 2001 ते 2013 या काळात 23 सहकारी साखर कारखान्यांना शिखर बँकेकडून विनातारण कर्ज देण्यात आलं. कर्जे अनुत्पादकामध्ये गेली आणि त्यामुळे संबंधित साखर कारखान्यांचा लिलाव झाला. लिलावात कवडीमोल किमतीत साखर कारखाने अनेक नेत्यांनी विकत घेतल्याचा आरोप आहे. 2012 मध्ये कन्नड सहकारी साखर कारखान्याचा शिखर बँकेतर्फे लिलाव झाला. कन्नड सहकारी साखर कारखाना 50 कोटींना बारामती ॲग्रोनं खरेदी केल्याचा आरोप आहे. कन्नड सहकारी साखर कारखाना खरेदीत संशयास्पद व्यवहार झाल्याचा EDचा दावा आहे. लिलावात सहभागी झालेल्या इतर कंपन्यांनी बारामती ॲग्रोला मदत केल्याचा आरोप आहे. एका कंपनीनं 5 कोटी रुपये बारामती ॲग्रोकडून घेतल्याचा EDचा आरोप आहे. कन्नड सहकारी साखर कारखाना विक्री प्रकरणात शिखर बँकेला 200 कोटींचा फटका बसल्याचा सोमय्यांनी दावा केलाय. विशेष म्हणजे रोहित पवारांच्या या संघर्षाला साथ देण्यासाठी खुद्द त्यांचे आजोबा शरद पवारही मैदानात उतरल्याचं दिसलं. गुरुवारी होणाऱ्या चौकशीसाठी बुधवारपासूनच शरद पवारांनी पक्ष कार्यालयात ठाण मांडलं होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय हे EDच्या कार्यालयाजवळच आहे. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यामुळे सध्या सगळेच कामाला लागल्याचं दिसतंय. पवार कुटुंबही आणि EDही या सक्रियतेतून आता नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं औत्सुक्याचं असेल. रिद्देश हातिम आणि अमोल जोशीसह bureau report, Pudhari news, Mumbai.